dapoli तालुक्यातील जालगाव येथील जलस्वराज्य ग्रामपंचायतीच्या माझी वसुंधरा अभियान अंतर्गत 75 बहुमजली इमारतीमधील सुका कचरा थेट पुनर्वापर प्रकल्पाकडे पाठवण्यात येतोच. पण आता स्वच्छता अभियानामध्ये एक पाऊल पुढे टाकत घरातील रुग्णांचा जैव वैद्यकीय कचराही शास्त्रोक्त विघटनासाठी पाठवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. महाराष्ट्रात प्रथमच अशा सूक्ष्म पद्धतीने कचरा विघटनाचे काम जालगावमध्ये सुरू झाले आहे. जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगाव, तालुका दापोलीतर्फे माझी वसुंधरा अभियान 5.0 अंतर्गत ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील जे मधुमेहाचे रुग्ण घरच्या घरी साखर तपासतात किंवा इन्सुलिन घेतात, अशा रुग्णांना जैववैद्यकीय कचरा संकलनाकरिता ग्रामपंचायत जालगावच्या माध्यमातून बरण्यांचे वाटप करण्यात आले. या संकलित जैववैद्यकीय कचऱ्याचे विघटन जालगाव आरोग्य उपकेंद्राच्या माध्यमातून संकलित करून शास्त्रीयदृष्ट्या पद्धतीने करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील या पहिल्या उपक्रमाचे जालगाव ग्रामस्थांनी तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर आठल्ये यांनी स्वागत केले आहे. या प्रकल्पाचा शुभारंभ अभियान कालावधीमध्ये 13 फेब्रुवारी 2025 रोजी करण्यात आला.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.